No.
आमदार कोण या विषयावर रोखठोक अशी मुलाखत घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्हचे कार्यकारी संपादक रमेश सिंग ठाकूर हे लोकप्रिय नेते पुणे मुंबईचे आणि आता ग्रामीण भागातील लोकप्रिय नेते एकनाथ दादा पवार हे आपल्याशी आज संवाद साधणार आहेत. दादा, आपण खंदारच का निवडलं? की आपलं कार्यक्षेत्र कर्मक्षेत्र खंदार आहे, पण कार्यक्षेत्र तुमचं पुणे पिंपरी चिंचवड होतं, पण विधानसभा मतदारसंघ हा खंदारच का तुम्ही निवडला?
जय महाराष्ट्र. काका, कसं आहे की मी जन्मलो या तालुक्यात, वाढलो या तालुक्यात, लहानाचा मोठा या तालुक्यामध्ये झालो आणि माझी कर्मभूमी जरी पिंपरी चिंचवड राहिली असली तर माझी जन्मभूमी हे लोहा खंदार आहे. मी गेल्या 25-30 वर्षापूर्वीचा जर इतिहास जर बघितला तर इथला इतिहास हा खरं तर अत्यंत दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय की गेल्या 50 वर्षामध्ये अजूनही माझ्या वाड्यावर, तांड्यावर, वस्त्यावर रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहेत, पाण्याच्या सुविधा नाही आहेत, दवाखान्याच्या व्यवस्था नाही, शाळेच्या शिक्षणाची अत्यंत वानवा आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळी ही परिस्थिती माझ्यासारखा कार्यकर्ता, एक संवेदनशील कार्यकर्ता ज्यावेळेस विचार करतो की मी जरी कितीही मोठा माझ्या पुण्यामध्ये झालो, मुंबईत झालो, अजूनही काही झालो, तर माझ्या गावाकडची परिस्थिती अजूनही 50-60 वर्षामध्ये आहे तशीच आहे, की बदलली गेली पाहिजे. म्हणून मी खरं तर हे सगळं पुण्यातलं माझं राजकारण सोडून देऊन मी लोहा कंधारमध्ये या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. त्यामुळं ह्या जन्मभूमीच्या विकासासाठी झटणारा एक कार्यकर्ता या जन्मभूमीच्या उन्नतीसाठी प्रयत्न करावं ही मनापासून इच्छा होती. आणि माझं उर्वरित आयुष्य 50 नंतरचं माझं आयुष्य माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या गावाला, माझ्या जन्मभूमीला देण्यात.
आपण अनेक वर्ष भाजपमध्ये काम केलं, भाजपमधून तुम्ही दुसऱ्या पक्षात ज्यावेळेस निर्णय जायचा ठरला, मग तुम्ही शिवसेनाच उद्धव ठाकरे गट हा का निवडला?
खरं तर मी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आणि त्यावेळी भारतीय जनता पार्टीने काका शिवसेनेची युती होती, त्यामुळे मला शिवसेना कधी वेगळी नाही वाटली आणि भारतीय जनता पार्टी कधी नाही वाटली. 2014चा जर अपवाद जर सोडला 5 वर्षाचा, तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने एकत्रित काम केलं. राहता राहिली या मतदारसंघाचं चित्र बघितलं, इथली भारतीय जनता पार्टी ही इथला जो चिखलीकर नावाचा जो खासदार आहे त्याच्या घराची बटीक अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टीची वागणूक होती. अनेक कार्यकर्ते स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागवणं, स्वतःच्या घरामध्ये पक्ष ठेवणं, 3-3 4-4 पदाधिकारी स्वतःच्या घरामध्ये ठेवणं आणि अशा संकुचित विचाराच्या माणसाच्या बरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये माझं जमलं नाही. आणि मी त्याच वेळेस लोक पक्ष बदलतायत, एखाद्या पक्षानं उमेदवारी नाही दिली की त्यावेळेस पक्ष बदलला जातो.
मी गेल्या वर्षापूर्वी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना जॉईन केली आणि मला अभिमानानं आज सांगावं असं वाटतं की आदरणीय उद्धव साहेबांचं नेतृत्व हे अत्यंत म्हणजे शिवसेनेला नाही तर महाराष्ट्राला मिळालेला एक देव माणूस आहे. अशा पद्धतीचं नेतृत्व आदरणीय उद्धव साहेबांचं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शिवसेनेच्या कामाला सुरुवात केली.
दादा, खंदार तालुक्यात जी घराणेशाही आहे त्या घराणेशाहीविषयी तुमचं मत काय?
हे खरं आहे तुमचं म्हणणं की हा मतदारसंघच घराणेशाहीच्या विळख्यामध्ये गेल्या 30-40 वर्षापासून. तुम्ही भाई केशवराव धोंडगेंचं घराणं घ्या, भोसीकरांचं घराणं घ्या किंवा त्याच्यानंतरच्या काळामध्ये चिखलीकरांचं घराणं घ्या. म्हणजे आजही बघतोय एखाद्या सर्वसामान्य कुटुंबामधला माणूस या ठिकाणी एखादी उमेदवारी मागतोय, जिल्हा परिषद लढतोय, पंचायत समिती लढतोय, विधानसभा लढतोय, अशा पद्धतीचं चित्र नाही. कुठल्या घराण्याचा माणूस या ठिकाणी उमेदवार लढतोय हेच चित्र आहे लक्षात. तो धोंडगे आहे, तो चिखलीकर आहे, तो शिंदे आहे का अजून कोण आहे, चव्हाणांचा दाजी आहे का भाऊजी आहे. म्हणजे दाजी भाऊजीच्या विळख्यामध्ये हा मतदारसंघ गेलेला आहे आणि या विळख्यामधून हा मतदारसंघ जोपर्यंत बाहेर नाही निघत तोपर्यंत हा मतदारसंघाचा विकास होणार नाही, हे असं माझं ठाम आणि प्रामाणिक मत आहे.
दादा, लोह्याच्या शिवाजी चौकामध्ये आदरणीय नितीन गडकरी यांनी लोहा ते गडगा हा राज्यमार्ग मंजूर केला होता, पण त्यावेळेस तत्कालीन आमदारांनी तो रस्ता बंद केला, म्हणजे रद्द केला. ते तुम्ही आज जिद्दीनं चालू करणार का? हा एक त्याचा मुद्दा.
एक गोष्ट, हां,
दुसरा मुद्दा, त्या माणसानी, त्या आमदारांनी त्यावेळेस हा रस्ता काही मान्यवर नेत्यांचे गावं येतात म्हणून तो रद्द केला.
खरं तर दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय की एखाद्या माणसाला विकासाचं व्हिजन जर असतं तर मला वाटते गडग्यापासून तो हा जो रस्ता हा बंदच केला नसता. एखादं मोठं गाव ज्यावेळेस रस्त्यावर येतं त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या गावाचा विकास होतो, परंतु दुर्दैवानं याची शेती 2 गुंठे जाते का, याची 4 गुंठे जाते का, अशा एका संकुचित विचाराचा जो माणूस आहे, त्यामुळे या मतदारसंघ विकासापासून वंचितच राहिला ना. तुम्ही ते एक गडगा म्हणताय, मी या मतदारसंघामध्ये अनेक गावं तुम्हाला देतो. या गावामध्ये 8-8, 10-10 कोटीचे रस्ते फक्त कागदावर झालेले आहेत, कागदावर झाले, मी पेपरवर रस्ता आहे, ॲक्च्युअल रस्ता झालेला नाही. हे या मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे. आणि मी तुम्हाला मनापासून सांगतो की अशा पद्धतीचं खोटं काम ज्या माणसाने केलंय की त्या माणसाला नांदेडच्या लोकसभेमध्ये लोकांनी त्यांची जागा दाखवली. आणि मी तुम्हाला आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो, त्यांनी अशा पद्धतीनं आव्हान करतायत, आविर्भावामध्ये आहेत, मस्तीत आहेत. माज जो आहे या मतदारसंघ माझ्या बापाचा आहे, हा मतदारसंघ या तालुक्यामधल्या सर्वसामान्य मतदारांचा आहे, लक्षात ठेवा. ज्या मतदारांच्या जोरावर तुम्ही वर्षानुवर्षे राजकारण करताय त्यांना फसवताय, लक्षात ठेवा. गावात भांडणं लावायचे, भावाभावात भांडणं लावायचे, जातीत भांडणं लावायचे आणि स्वतःचं राजकारण करायचं. आणि मला असं वाटतं की या मतदारसंघामधली लोक आता तुम्हाला ओळखायला लागलेली आहेत, त्यामुळे नांदेडची पुनरावृत्ती लोहा कंधार 100% होणार आहे याची मला खात्री आहे.
ते तर म्हणतात की असं मी ऐकलं की प्रताप पाटील चिखलीकर हे काँग्रेसमध्ये येणार आहेत. जर ते काँग्रेसमध्ये आलं तर तिकीट तुम्हाला भेटणार, म्हणजे महायुतीचं म्हणून तिकीट तुम्हाला भेटणार का त्यांना भेटणार?
हे बघा की ज्यांना रोज एक पक्ष बदलायची सवय त्यांच्याबद्दल काय बोलावं, रोज उठायचं नवीन पक्षामध्ये जायचं, त्यामुळे अशा माणसाच्याबद्दल बोलून मी खरं तर चांगलंही होणार नाही. आणि माझा पक्ष माझ्याबरोबर ठामपणे उभा आहे, माझ्या पक्षाची ताकद माझ्याबरोबर. आदरणीय संजय राऊत साहेबांची 12 तारखेला सभा आहे, याचा अर्थच कसा आहे की संजय राऊत साहेब याचा अर्थ आहे हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना लढणार आहे. त्यांना कुठं लढायचं आहे, त्यांना भाजपमधून लढायचं आहे, अजून अजित पवार गटाकडून, एकनाथ शिंदे कुठून लढायचं, कुठं लढायचं, तर माझं खुल्लं आव्हान आहे ना. मी 4 वर्षापूर्वी आव्हान दिलं, आजही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. आणि मी तुम्हाला लक्षात ठेवा की मी एक प्रामाणिक हेतू घेऊन या मतदारसंघामध्ये विकासाचं विजन घेऊन काम करतोय आणि या मतदारसंघातली जनता ही निश्चितच माझ्या मागे ताकदीने उभं राहील याची मला खात्री आहे.
तुम्ही शिवसेनेत इथं सक्रिय झालात, पण तुमच्यावर एक काही कार्यकर्त्याकडून असा आरोप केला जातो, काही कार्यकर्त्याकडून, सगळ्याकडून नाही, की तुम्ही लॉबिंग करता महाराष्ट्रात, असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
कसली लॉबिंग म्हटली?
म्हणजे जातीवादी, म्हणजे की तुम्ही फक्त मराठा जवळ करणं आणि इतर कार्यकर्ते नाही करणं.
खरं तर हा जो माझ्यावर आरोप केला जातोय तो अत्यंत चुकीचा आहे. म्हणजे माझ्या पदाधिकाऱ्याची लिस्ट जर बघितली तर माझा प्रमुख तालुका प्रमुख, कंधार तालुक्याचा प्रमुख, मराठा शिवाय समाजाच्या शिवाय माझे युवा सेनेचे प्रमुख, माझे बाकीचे पदाधिकारी आहेत. मी खरं तर माझ्या आयुष्यामध्ये कधी जात बघितली नाही. जातीसाठी काम करणं, जातीचा अभिमान निश्चित असला पाहिजे, तो मला आहे लक्षात ठेवा, परंतु एखाद्या जातीच्या विषयावर एखाद्या उमेदवार निवडून येऊ शकतो हे माझं मत आहे की एखाद्या जातीवर जर उमेदवार निवडून येऊ शकतो तो कधीच येऊ शकणार नाही. सगळ्या जातीतल्या लोकांना घेणं, सगळ्या समाजातल्या लोकांना घेणं आणि सगळ्यांची सोबत घेऊनच मी या मतदारसंघामध्ये काम करतोय. आणि मला असं वाटतंय की माझ्यावर जो आरोप आहे तर काही मंडळींना असं वाटतंय, अनेक जणांना आजची परिस्थिती असं आहे की ते एकनाथ पवारांचं चॅलेंज आहे, त्यामुळे जो उठतो तो एकनाथ पवारवर बोलायला लागलाय, लक्षात ठेवा. आणि मला अभिमान आहे की ठीक आहे की त्यांचं नॅचरल आहे ते, त्यांना असं वाटतं याचंच आता आव्हान आहे आम्हाला, त्यामुळे ज्याची लायकी नाही अशाही पद्धतीची मंडळी आता माझ्यावर बोलायला लागलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये मी सगळ्या समाजाला घेऊन या मतदारसंघातल्या खालच्या वंचितांना, शोषितांना, दलितांना, मजुरांना, बेरोजगारांना घेऊन या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो विकासाच्या दृष्टीने माझं काम चालू आहे.
दादा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे राज्य उपाध्यक्ष आहेत रामचंद्रजी येलवाड, तर त्यांची काल आम्ही मुलाखत घेतलो, त्यांनी स्पष्ट जाहीर केलं आहे की बाबा तिकीट हे फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटालाच सुटेल.
खरं आहे की महाविकास आघाडीमधल्या सगळ्या संघामध्ये काम करतोय आणि मला असं वाटतंय की माझ्यावर जो आरोप आहे तर काही मंडळींना असं वाटतंय, अनेक जणांना आजची परिस्थिती असं आहे की ते एकनाथ पवारांचं चॅलेंज आहे, त्यामुळे जो उठतो तो एकनाथ पवारवर बोलायला लागलाय, लक्षात ठेवा. आणि मला अभिमान आहे की ठीक आहे की त्यांचं नॅचरल आहे ते, त्यांना असं वाटतं याचंच आता आव्हान आहे आम्हाला, त्यामुळे ज्याची लायकी नाही अशाही पद्धतीची मंडळी आता माझ्यावर बोलायला लागलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये मी सगळ्या समाजाला घेऊन या मतदारसंघातल्या खालच्या वंचितांना, शोषितांना, दलितांना, मजुरांना, बेरोजगारांना घेऊन या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो विकासाच्या दृष्टीने माझं काम चालू आहे.
दादा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे राज्य उपाध्यक्ष आहेत रामचंद्रजी येईलवाड, त्यांची काल आम्ही मुलाखत घेतलो, त्यांनी स्पष्ट जाहीर केलं आहे की बाबा तिकीट हे फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटालाच सुटेल.
खरं आहे की महाविकास आघाडीमधल्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना असं वाटणं साहजिक आहे की हा मतदारसंघ आपल्या पक्षाला मिळाला पाहिजे, नॅचरल आहे. मग येलवाड काकांनी हा मतदारसंघ मागावा हे निश्चितच म्हणजे ते चांगलेही लक्षण आहे, कारण ती पार्टी जिवंत असण्याचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. काँग्रेसने मागावे लक्षण आहे, परंतु ज्यावेळेस महाविकास आघाडीचा जो पक्षाच्या संदर्भामधला विधानसभेच्या जागा वाटपाचा निर्णय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धवसाहेब, आदरणीय राऊतसाहेब ते घेतील आणि निश्चितच तुम्हाला म्हणून म्हटलं की येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये ह्या मतदारसंघाचा प्रश्न तुम्हाला निकालीत निघालेला असेल.
हे सर्व जुने काय आता जे टीम आहेत महाविकास आघाडीची, ते तुमच्यासोबत राहील असं वाटतंय का तुम्हाला तिकीट?
मला तर आज 100% खात्री आहे की सगळ्या पक्षातली जी महाविकास आघाडीची जी जी पदाधिकारी आहेत त्या सगळ्याच्या मनामध्ये आहे की या मतदारसंघाला लागलेला कलंक पुसायचा आहे, लक्षात ठेवा. या मतदारसंघाला अंधारामध्ये ज्या मंडळीने घातलं त्या अंधाराला या ठिकाणी उजेडामध्ये घेऊन यायचं आहे. तर मला खात्री आहे की महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या निश्चितच पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझ्याबरोबर राहतील याची माझ्या मनात कुठल्याही पद्धतीची शंका नाही.
आता तुमच्यासोबत जे कार्यकर्ते राहतात मुक्तेश्वर भाऊ धोंडगे यांचे भाऊ सुद्धा निवडणूक लढवण्यात रिंगणात आहेत. आता ती कसं ते नेमकं सपोर्ट कोणाला करणार?
खरं तर मुक्तेश्वर भाऊच्या बद्दल तुम्ही जर हा प्रश्न होईल तर भाऊच मला वाटते की अधिक या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील, परंतु मुक्तेश्वर भाऊ एक हाडाचे सैनिक आहेत. 2019 साली त्यांनी विधानसभा शिवसेनेच्या माध्यमातून लढवली आणि एक पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता मुक्तेश्वर भाऊ माझ्याबरोबर काम करतायत आणि मला असं वाटते की निष्ठावंत सैनिक आपल्या कृतीतून आपलं उत्तर देतोय की मी कशा पद्धतीचं माझं वर्तन करतोय. म्हणजे भावाच्या नात्यापेक्षा पक्षाचं नाते सगळ्यात मोठं नातं आहे, म्हणून मुक्तेश्वर भाऊ आज माझ्याबरोबर आहेत. आणि पुढच्या काळामध्ये या संदर्भात तुम्हाला अधिक विचारतं, आज मुक्तेश्वर भाऊच या संदर्भामध्ये अधिक आपल्याला बोलू शकतील.
तर पाठीमागे तुम्ही जे म्हणला होता दादा, एक तुमची क्लिप व्हायरल झाली होती की भाऊच भावाचा राहिला नाही तो इतरांचा काय होऊ शकेल.
आणि खरं आहे ना, आणि खरं पण आहे ना. म्हणजे मागच्या जर निवडणुकीतला जर बघितली जर परिस्थिती, मी एका अर्थानं ते नाही की मुक्तेश्वर भाऊच्या बद्दलचंही नाही, परंतु आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत ते त्यांचे जर लोह्याच्या चौकामध्ये जर भाषण बघितलं, दोन बहीण भावामधला जर विसंवाद बघितला, एकमेकावर तुटून पडणं, एकमेकावर आरोप करणं जर बघितलं तर सख्खे भाऊ बहीण सुद्धा एकमेकाचे राहिले नाहीत. आणि भाऊंचा पराभव हा तर सर्वसामान्य सैनिकाला जिव्हारी लागलेला आहे. म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंतचं चित्र जर बघितलं, या मतदारसंघामधला सामान्य मतदार जो म्हणत होता की 100% मुक्तेश्वर भाऊ निवडून येऊ शकतो, मग शेवटच्या दिवशी जे काही घडलं असेल आणि मला असं वाटतं की त्याला कारणीभूत त्यांच्या घरामधला काही विषय असेल, त्यामुळे म्हटलं की भाऊ जो स्वतःच्या भावाचा होऊ शकला नाही, स्वतःच्या बहीण भावामध्ये विसंवाद आहेत. आणि मला असं वाटतं की अशी माणसं इतर मतदारसंघामधल्या सर्वसामान्य लोकांना एकत्रित घेऊन काय करू शकतील हा माझा प्रश्नच आहे ना.
दादा, या दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये तुम्हाला काय वाटते?
मी म्हणलं की दाजी भाऊजीचं राजकारणी एकमेकाला समजून घेऊन काम करतायत. मागच्या विधानसभेचा जर काळ बघितला, त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत एकमेकावर टीका करायची, परंतु निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दोघं एक झाले ना. आजही ते विरोधकही आमचा आणि सत्ताधारी आमचा अशाच आविर्भावामध्ये आहे. तुम्हाला आजही जर बघितलं, आजही ते दोघं एकमेकाला पूरकच राजकारण करतायत आणि पुढच्या निवडणुकीमध्ये याचं प्रत्यंतर लोकांना 100% दिसेल, लक्षात ठेवा.
दादा, आपल्या लोहा कंधार येथले तर जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, भविष्यात आपण त्यांच्यासाठी काय करणार आहात?
खरं तर माझ्या डोळ्याच्या समोर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कलंबरसारखा कारखाना बंद पडला. हा कलंबरसारख्या कारखान्याला ऊर्जितावत आणणं आणि या ठिकाणी इंडस्ट्रीज उद्योग उभा करणं आणि इथल्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार देणं. इथल्या जो छोट्या शेती उद्योगाचे जे फळ प्रक्रिया आहेत किंवा शेती उद्योगाचे प्रक्रिया उद्योग आहेत शेतीमालावर आधारित, हे प्रक्रिया उद्योग आपल्याला या ठिकाणी निर्माण जर केलं तर या तालुक्यामधला बेरोजगार जो तरुणांना रोजगार मिळू शकेल. कंधारसारखं जे शहर आहे पर्यटनाला, जो पर्यटन स्थळ आहे त्याचं, त्या ठिकाणी दर्गा आहे, किल्ला आहे, त्या ठिकाणी तलाव आहे, हा जर डेव्हलप करू शकलो तर कंधारचं मार्केट जर रात्री 10 वाजेपर्यंत आपण जर चालू करू शकलो तर किमान 5,000 युवकांना या ठिकाणी रोजगार मिळू शकते, अशा पद्धतीचे चित्र आहे. मी म्हणून म्हटलं की पुढच्या 25 वर्षाचा रोडमॅप मी या मतदारसंघातल्या लोकांच्यासाठी ठेवलेला आहे आणि या मतदारसंघाला विकास काय असू शकतो तो दाखवण्याचा निश्चितच पुढच्या काळामध्ये मी प्रयत्न करणार
आता आपल्या लोहा कंधारमधले बरेच जे सुशिक्षित बेरोजगार आहेत दादा, आपण म्हणालात की त्यांच्यासाठी आपण त्यांच्या कामाला हात लावून देऊ आणि त्या पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन आपण मेळावे सुद्धा घेतलात, परंतु आपल्या मेळाव्याची पुनरावृत्ती या ठिकाणचे काही राजकीय खासदार, माजी खासदार चिखलीकर यांनी केलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आहे. साहजिक आहे की ते सगळे मला फॉलो करतायत, मी जे करतोय ते करतायत, याचा अर्थ की मी पहिलं पुढं आहे. त्यामुळे मला असं माहीत आहे की त्या ठिकाणी जे आज पुणे असेल, औरंगाबाद असेल, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे, मुंबई आहे, हैदराबाद आहे, त्या ठिकाणी पोट भरण्यासाठी अनेक तरुण मंडळी केली ती त्यांनाही मनापासून असं वाटतं की 500-500 किलोमीटर आईवडिलांच्यापासून दूर राहण्यापेक्षा माझ्या गावाच्या जवळ जर एखादी इंडस्ट्रीज उभा राहिली तर माझ्या आईवडिलांची सेवा करून मी या मतदारसंघामध्ये माझ्या घरी राहू शकतो, अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि मला खात्री आहे की हा मतदार जवळपास 30,000 आहे, लक्षात ठेवा. आणि बाहेरचा जो असलेला जो मतदार आहे तो 30च्या 30,000 मतदार हा शिवसेनेच्या मागं, महाविकास आघाडीच्या मागं 100% राहणार याची मला खात्री आहे.
आपण पुण्याला मला वाटते 25-30 हजार लोकांना तुम्ही आत्तापर्यंत कामाला लावलं आहे, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल असं वाटतं.
पहिली तर गोष्ट की अनेक कुटुंबाला मी खरं तर उभा करण्याचं काम केलं आणि मी कधी माझी जाहिरात नाही करत. मी एखाद्या माणसाकडून त्याला नोकरीला लावले म्हणून त्याचा चहा नाही पित, लक्षात ठेवा. नाही तर आजचे जर संस्थानिक बघितलं, आपल्या शाळेवर एक जागा करायची, त्याच्या 100 जणांकडून पैसे घेणं आणि तुझं अप्रुव्हल काढतो नाहीतर तू माझं काम कर, अशा पद्धतीची जबरदस्ती करण्याचं काम. आणि मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान करतो, लक्षात ठेवा.
या संस्था चालकाच्या विरोधामधलं काम पुढच्या काळामध्ये मला करावं लागेल. किती शिक्षक त्यांचे आज किंवा किती स्वतः आपण जाऊन त्या ठिकाणी शिकवतोय, आपण मस्टरवर सह्या करून आपण किती ठिकाणी आपण शासनाची फसवणूक करतोय, याही पुढच्या काळामध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल. अशा पद्धतीचं काम मला पुढच्या काळामध्ये करावं लागेल, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
दादा, जर मनोज पाटील जरांगे यांनी भविष्यात जर उमेदवार या ठिकाणी दिला तर तो उमेदवार आपल्याला जड होईल असं वाटतंय?
मनोज दादा निश्चितच योग्य निर्णय करतील. ते मराठा समाजाचे आज सार्वभौम नेते आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये समाजासाठी काम करतायत, लक्षात ठेवा. आणि दादा योग्य निर्णय करतील आणि दादाचा निर्णय हा सगळ्यांना निश्चितच महत्त्वाचा असणार आहे.
दादा, ओबीसी विरुद्ध मराठा असं लोहा कंधारचं सध्या राजकारण पाहायला मिळत आहे.
मला असं वाटतं की कुठल्याही जातीवर कोणी आमदार होत नाही. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही खरं तर एक गोष्ट, एकच जात या मतदारसंघामध्ये महत्त्वाची आहे. ज्या माणसाने ज्या वृत्तीने या मतदारसंघाला विकासापासून दूर केलं ती जात, आणि अशा वृत्तीच्या विरोधामध्ये जो लढतोय प्रामाणिकपणानं ती दुसरी जात. याच जातीच्या विरोधामध्ये ज्यांनी मतदारसंघाला दरीत ढकलण्याचं काम केलं, विकासापासून दूर केलं आणि जो विकास दाखवतो, ह्या दोन जातीच्यावर निवडणूक झाली पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. छोट्या छोट्या जातीमध्ये करून आपण जाती जातीमधली जी दरी आहे लक्षात ठेवा, कृपा करून अशा पद्धतीची दरी वाढवली तर कुणाचंही भलं नाही आणि एखाद्या जातीवर एखाद्या समाजावर कोणी या मतदारसंघाचं नेतृत्व करू शकणार नाही, असं माझं ठाम मत आहे.
ओबीसीचे या ठिकाणी बरेच मेळावे होत आहेत दादा, आता ते त्यांचा मास्टर माइंड आहे असं कोणी वाटतं?
निश्चितच होत आहेत. लक्षात ठेवा की एक गोष्ट लक्षात ठेवा की अनेक ओबीसी समाजामधले चांगले कार्यकर्ते आज माझ्याबरोबर बी काम करतायत. त्यामुळे अशा पद्धतीचं चित्र नाही की त्यांचा मेळावा झाला म्हणून ते प्रत्येकजण इच्छुक आहेत. इच्छुकाने आपापल्या पद्धतीनं आपली बांधणी करणं, आपलं मत मांडणं निश्चितच स्वाभाविक आहे, लक्षात ठेवा. परंतु मला मनापासून सांगतो की मॅक्झिमम मराठा समाज किंवा इतर समाजाच्या बरोबर ओबीसी समाजसुद्धा तेवढ्याच ताकदीनं महाविकास आघाडीच्या बरोबर 100% ताकदीनं उभा आहे आणि याच्या जोरावरच या मतदारसंघामध्ये या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येऊ शकतो.
दादा, आपल्या लोहा कंधार शहरामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. याचे पंचनामे अद्यापही झालेले आपल्याला पाहावयास मिळत नाही. काय आपलं काय म्हणणं आहे?
खरं तर हे शासन खरं तर झोपलेलं आहे, लक्षात ठेवा. या झोपलेल्या शासनाला जागा करण्यासाठी या पुढच्या काळामध्ये आम्हाला काम करावं लागणार आहे. आणि मी तुम्हाला मनापासून सांगतो की इथल्या आमदारांना, खासदारांना इथला पीक विमा मिळाला का, इथल्या शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान किती पद्धतीनं झालंय, कुठल्याच गोष्टीचं काही सोयर होतं की नाही. त्यांना एकच माहीत आहे की निवडणुकीच्या दिवशी जायचं, पैसे द्यायचे, मतदान घ्यायचं आणि पुन्हा निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी जायचं, असं एक कलमी कार्यक्रम ही सगळी मंडळी करतायत. आणि पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या राजकारणाला ह्या मतदारसंघामध्ये थारा राहणार.
दादा, आमच्याकडून एक तुम्हाला विनंती आहे पत्रकाराकडून, खंदारला एकच राष्ट्रीयकृत बँक आहे आणि 2-3 आहेत, ते एकच बँक असल्यामुळे या ठिकाणी जनतेला खूप त्रास व्हायला.
अनेक गोष्टी करावं लागणार आहेत काका. कंधार तालुक्यामध्ये करावं लागणार आहेत, लोहा तालुक्यात करा. कंधार तर हिस्टॉरिक शहर आहे आणि माझ्या दृष्टीने हिस्टॉरिक शहराचं गतवैभव मिळवण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार.
महाराष्ट्र टीव्हीला आपण संपर्क म्हणजे बोलल्याबद्दल हो आपलं धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
नमस्कार.
उतरता ना सगळे. कॅमेरा घेऊन.